आम्ही आळंदीला येतोय, ज्ञानोबरायांचं दर्शन घेतोय, मग नेमका आम्हाला लाभ तरी काय होईल महाराज? संतांकडे पाहिल्यानंतर लाभ काय होईल? बर, तुम्ही म्हणाल लाभाकरता ज्यांच्याकडून आम्हाला लाभ घ्यायचा आहे ती व्यक्ती समोर उपलब्ध पाहिजे ना, ती व्यक्ती आमच्या समोर असली पाहिजे. मला जर शंकर महाराजाकडून लाभ घ्यायचा असेल तर शंकर महाराज माझ्या रिलेशनमध्ये असले पाहिजेत, माझ्या संबंधामध्ये असले पाहिजेत, तर मला शंकर महाराजाकडून लाभ घेता येईल. पण शंकर महाराजच इथं उपलब्ध नाहीत आणि मी जर शंकर महाराजाकडून लाभाची अपेक्षा करू लागलो तर माझं बोलणं कसं ठरेल महाराज? पोकळ ठरेल. संत महात्मे सध्या आम्हाला दिसत नाहीत, ज्ञानोबराय सध्या समाधीमध्ये आहेत. ज्ञानोबराय समाधीमध्ये असताना आम्हाला लाभ काय होईल महाराज? लाभ काय होईल आम्हाला? त्या लाभाचा विचार शास्त्रकाराने असा केलाय महाराज, जीवाकडचा लाभ मर्यादित स्वरूपाचा आहे, परंतु संताकडचा जो लाभ आहे ना तो अमर्यादित स्वरूपाचा आहे. संत महात्मे जरी आपल्याला दिसत नसले तरी तुमच्या माझ्या कल्याणाकरता तीन गोष्टी संत महात्मे या जगतामध्ये ठेवून जातात. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
ज्ञानोबराय समाधिस्थ आहेत तरी सुद्धा तुमच्या माझ्या लाभाकरता ज्ञानोबरायनं तीन गोष्टी ठेवल्या बघा. पहिली गोष्ट आहे कीर्ती, ज्ञानोबरायनं पाठीमागं ठेवली. दुसरी गोष्ट आहे ज्ञान, ज्ञानोबरायनं पाठीमागं ठेवलं. आणि तिसरी गोष्ट आहे समाधी, ज्ञानोबरायनं पाठीमागं ठेवली. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
संत महात्मे निजधामाला गेल्यानंतर, समाधिस्थ झाल्यानंतर या तीन गोष्टी तुमच्या माझ्याकरता ठेवत असतात महाराज. राहिल्या त्या कीर्ती जगा माझे, राहिल्या त्या कीर्ती जगा माझे,
राहिल्या त्या
मागे ठेवतात. बर बर संत महात्मे ज्ञान पाठीमागे ठेवतात महाराज. नामा म्हणे देवा हा गेले योगी जन, राहिले ते ज्ञान जगा माझे.
चला तया
हो, मोठे मोठे महात्मे गेल्यानंतर महात्मे जातात, परंतु त्यांचं ज्ञान मात्र या जगतामध्ये राहत असतं. आणि मोठे महात्मे गेल्यानंतर तिसरी गोष्ट त्यांची शिल्लक राहत असते, ती म्हणजे समाधी. हो महाराज, ती म्हणजे समाधी राहत असते. आणि या तिन्ही गोष्टीचा लाभ जीवाला होत असतो. विठाला विठाला. राहिल्या त्या समाधी जगा माझी. महाराज संत महात्मे गेले, समाधी शिल्लक राहिली. संत महात्मे गेले, ज्ञान शिल्लक राहिलं. संत महात्मे गेले, त्यांची कीर्ती शिल्लक राहिली.
उरे कीर्ती मागे उत्तम.
उत्तमची उरे कीर्ती मागे महाराज तो उरतो शिल्लक. जीवाच्या संबंधानं हे विचार संतांनी या ठिकाणी मांडलेला आहे. संतांची कीर्ती राहिली आणि संतांची कीर्ती तुमच्या आणि माझ्या लाभाच्या कामाला ठरते महाराज. कीर्तीमध्ये आपण दोन प्रकार बघितले, गुणकीर्ती आणि दुसरी नामकीर्ती. महाराज ज्ञानोबरायांचे गुण सुद्धा आम्हाला लाभप्रद ठरतात आणि ज्ञानोबरायांचं नाव सुद्धा आम्हाला लाभप्रद ठरतं. ज्ञानोबरायांच्या गुणाचं महाराज वर्णन ज्ञानोबरायानं केलं यात नवल नाही. ज्ञानोबरायाच्या संबंधामध्ये महात्म्याने असं वर्णन केलंय, ज्ञानोबरायांच्या संबंधामध्ये ज्ञानोबरायांचं वर्णन हयातीतल्या संतांनी केलं महाराज, ज्ञानोबरायांच्या नंतरच्या संतांनी केलं आणि ज्ञानोबाराय अवताराला येण्याच्या अगोदरच्या संतांनी केलं. विठाला विठाला. ज्ञानोबरायांचा अवतार नाही तेव्हा ज्ञानोबरायांची कीर्ती पुढे. ज्ञानोबाराय हयातीत असताना कीर्तीला होते किंवा ज्ञानोबाराय समाधीस्थ झाल्यानंतर कीर्तीला आले, यापेक्षा महाराज महत्वाची गोष्ट अशी आहे, ज्ञानोबाराय अवताराला येण्याच्या अगोदर महाराज ज्ञानोबरायांची कीर्ती आहे. प्रसंग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भ्रमण करण्याकरता एकदा भोले बाबा आणि मा पार्वती भ्रमण करता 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 महाराज या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी आले. आळंदी गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर.
दैवताचे नाव सिद्धेश्वर.
पुण्यभूमीमध्ये आले आणि या पुण्यभूमीमध्ये आल्यानंतर भगवान शंकरांनी ही भूमी बघितली आणि भूमी बघितल्या बघितल्या महाराज भगवान शंकराच्या अंतःकरणामध्ये इतका महाराज अष्टसात्विक भावपणा निर्माण झाला, अंगावरती रोमांच आले. पार्वतीला सोडून दिलं आणि पार्वतीला सोडून देऊन या अलंकापूर नगरीच्या मोकळ्या मातीमध्ये भगवान शंकर महाराज गडबडा गडबडा लोळायला लागले. पार्वतीनं हे बघितलं आणि पार्वतीनं हे बघितल्यावर पार्वती म्हणू लागली, गावाकडे होती तर बरं होते, आळंदीला गेल्यापासून बिघडल्यासारखंच करायला, नेमकं झालं असेल काय? पार्वतीच्या मनामध्ये पक्का विचार झाला की आळंदीत गेल्यानंतर नवरे बिघडतात. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय झालं असेल बाबा, चांगला होता अगोदर तर, व्यवस्थित भस्म लावलेलं होतं, सगळा चांगला वासुकी नाग होता, आणि ही जागा बघितल्या बघितल्या लोळायला काय झालं, गडबडा लोळायला काय झालं, नेमकं पोट वगैरे दुखायला लागलं का काय? म्हणून पार्वती त्या ठिकाणी थांबले आणि गडबडणाऱ्या भगवान शंकरांना विचारलं की म्हणे स्वामी माझी एक शंका आहे, तुम्हाला विचारू का? हा विचार. म्हणे आतापर्यंत तुम्ही चांगले होते, मग हा वेडा वेडेपणाचा झटका तुम्हाला आता कसं काय आला, या मातीमध्ये तुम्ही गडबडा गडबडा का लोळायला लागले? तेव्हा भगवान शंकरांनी या भूमीचं महिमान पार्वतीला सांगितलंय.
ही भूमी किती श्रेष्ठ आहे महाराज. या भूमीचं महिमान सांगत असताना त्या महिमानाचं वर्णन स्कंद पुराणामध्ये आलंय आणि स्कंद पुराणाच्या सह्याद्री खंडामध्ये आलंय. दुर्दैवाचा भाग असा आहे, वर्णन आलंय एवढं माहिती आहे, परंतु सह्याद्री खंड सध्या मूळ रूपामध्ये उपलब्ध नाही. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
त्या सह्याद्री खंडामध्ये आळंदीचा एका युगाचा इतिहास नाही, त्या सह्याद्री खंडामध्ये आळंदीचा चार युगाचा इतिहास आहे. हो, किती युगाचा? चार युगाचा. सत्ययुगामध्येही आळंदी होती महाराज, त्रेतामध्येही आळंदी होते, हो, द्वापारामध्येही आळंदी होती आणि कलीमध्ये सुद्धा आळंदी आहे. हो, चारही युगामध्ये महाराज या आळंदीचा इतिहास आलाय. महापुरुषांनी, काही महापुरुषांना परंपरेनं त्या चार युगामधल्या आळंदीच्या क्षेत्राचे नावं या ठिकाणी माहिती आहेत महाराज. हो, आळंदीच्या क्षेत्राचे नावं माहिती आहेत. हो, सत्ययुगामध्ये माझ्या मतानं या भूमीचं जे नाव आहे ते आनंद भुवन असं आहे. आनंद भुवन. या भूमीचं नाव काय? आनंद भुवन. हो. त्रेतायुगामध्ये या भूमीचं नाव आहे वारुणी क्षेत्र. वारुणी क्षेत्र नाही नाही सत्ययुगामध्ये कपिल क्षेत्र, त्रेतायुगामध्ये वारुणी क्षेत्र, द्वापार युगामध्ये महाराज आनंदालय किंवा आनंदभूमी, आनंदवन आणि कलियुगामध्ये आळंदी किंवा अलकावती. आळंदी किंवा अलकावती. चार युगामध्ये या भूमीचा इतिहास आला. हो, चार युगामध्ये वारुणी क्षेत्रामध्ये, कपिल क्षेत्रामध्ये या भूमीला ज्ञानो काही महात्म्यांचं म्हणणं असं आहे, ज्ञानोबरायानं ज्या ठिकाणी समाधी घेतली का त्या ठिकाणी महाराज खूप मोठी अशी प्राचीन गुहा होती आणि ती गुहा इतकी प्राचीन आणि इतकी पवित्र होती की त्या ठिकाणी भगवान कपिलाचार्यांनी येऊन साधना केली. भगवान कपिलाचार्यांनी येऊन साधना केली म्हणून महाराज या क्षेत्राला नाव काय पडलं? कपिल क्षेत्र. हो, वारुणी क्षेत्र, कपिल क्षेत्र, महाराज आनंद भुवन. द्वापार युगामध्ये या भूमीचं नाव काय? आनंद भुवन. म्हणजे इथं आल्यानंतर महाराज कितीही दुःखी व्यक्ती असू द्या, इथं आल्यानंतर कशाला प्राप्त होतो?
सुखाला
आनंदाला प्राप्त होतो. आनंद देते म्हणून तर नाव आळंदी आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आलम ददाती महाराज, आळ आनंद देते, आनंद देते म्हणून या भूमीचं नाव काय आहे? आळंदी. आणि अशा या आळंदी भूमीचा महिमा भगवान शंकर आणि पार्वतीला सांगितला. पार्वतीला भगवान शंकर म्हणतात, पार्वती तुला माहित नाही ही भूमी किती पवित्र आहे, या भूमीचं पावित्र्य मी तुला शब्दामध्ये नाही सांगू शकत. पार्वती म्हणते, स्वामी सांगा ना मग नेमकं या भूमीचं महिमा काय आहे. तेव्हा भगवान शंकर म्हणतात, बाई तुला माहित नाही, पुढे कलियुगामध्ये हरावया कलीचे दोष, महाराज कलीचे दोष हरण करण्याकरता भगवान महाविष्णूचा अवतार या भूमीमध्ये होणार आहे.
आणि तो महाविष्णूचा अवतार जगाचं कल्याण करणार आहे. महाराज अजून एका युगाची गोष्ट बाकी आहे. हो, द्वापार युगामध्ये भगवान शंकर लोळतायत आणि द्वापार युग संपल्यानंतर महाराज पुन्हा कलीला आरंभ होणार आहे. नुसत्या कलीला आरंभ होऊन उपयोगाचं नाही, कलीला आरंभ झाल्यानंतर महाराज कलीचे हजारो वर्ष जावे लागणार आहेत आणि हजारो वर्ष गेल्यानंतर मग ज्ञानोबराय अवताराला येणार आहे. म्हणजे ज्ञानोबराय अवताराला येण्याच्या पूर्वी, युगादी पूर्वी ज्ञानोबरायांची कीर्ती आहे. विठाला विठाला विठाला. ज्ञानोबरायांची कीर्ती ज्ञानोबराय अवताराला येण्याच्या अगोदर आहे. ज्ञानोबरायांची कीर्ती ज्ञानोबराय हयात असताना आहे. हो, हयातीत असलेल्या सगळ्या संतांनी ज्ञानोबरायांची महाराज कीर्ती गायली आहे. आणि कीर्ती गात असताना प्रत्येक संतांचा एक समान शब्द आहे. ज्ञानोबराय कोणाचे? ज्ञानोबराय माझे. हो, ज्ञानोबराय कोणाचे? ज्ञानोबराय माझे. ज्ञानोबराय कोणाचे? ज्ञानोबराय माझे. प्रत्येक संतांना, हो, मग नामदेवराय असू देत, नाथराय असू देत, त्याच्यानंतर आपले चोखामेळा महाराज असू देत, जनाबाई महाराज असू देत, हो, सगळ्यांना वाटतं ज्ञानोबराय कोण आहे, कोणाचे? ज्ञानोबराय माझे. दुर्दैवाचा भाग असा आहे महाराज, सगळ्या संतांना ज्ञानोबराय माझे वाटतात, फक्त आपल्याला ज्ञानोबराय आपले वाटत नाहीत. विठाला विठाला. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. तया नमस्कार वारुवार, तया नमस्कार वारुवार, न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार. तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार.
नाथांना जसे ज्ञानोबराय माझे वाटतात, नामदेवरायाला तसेच वाटतात. हो, नामदेवरायाला जसे ज्ञानोबराय माझे वाटतात, जनाबाई महाराजांना सुद्धा ज्ञानोबराय तसे माझे वाटतात महाराज. अर्थात ज्ञानोबरायांची कीर्ती जन्मापूर्वी आहे, हयातीत असताना आहे आणि हयातीनंतर सुद्धा आहे. हो, हयातीनंतर सुद्धा आहे. ज्ञानोबरायांच्या नंतर चारशे वर्षांनी महाराज नाथांचा अवतार आहे. नाथांनी ज्ञानोबरायांचं गुणवर्णन केलंय. नाथानंतर पुढे दोनशे वर्षांनी तुकोबरायांचा अवतार आहे. तुकोबरायांनी सुद्धा ज्ञानोबरायांचं गुणवर्णन केलंय. जेव्हा तो बीड परगण्याचा ब्राह्मण महाराज तुकोबरायां ज्ञानोबरायांकडे याचना करण्याकरता आला की मला माझ्या पोराची मुंज करायची आणि काही धन मला द्या, तेव्हा ज्ञानोबरायांनी त्याला स्वप्न दृष्टांत देऊन सांगितले, बाबा रे आता एक काम कर, तुझं काम मी नाही करणार, मग तुझं काम देहूला असलेले तुकोबाराय करते, तू तुकोबरायांकडे जा. आणि जेव्हा तो बीड परगण्याचा ब्राह्मण तुकोबरायांकडे आला आणि ज्ञानोबरायांचा निरोप दिला ना महाराज, ज्ञानोबरायांचा निरोप दिल्यानंतर तुकोबरायांच्या अंतःकरणाला पाझर फुटला आणि तुकोबाराय म्हणतात, काय ज्ञानोबाराया हो महाराज, माझ्यासारख्या सामान्य माणसाला किती मोठेपण तुम्ही दिलं. मज पामराये काय थोरपण पायीचे
काही
पायाची वान पायीवरी.
वाहन पायीवरी. हो, माझ्यासारख्या सामान्य माणसाला तुम्ही इतकं मोठेपण देता. अर्थात ज्ञानोबरायानंतर महाराज सहाशे वर्षानंतर आलेले जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा कीर्ती कोणाची गातात? ज्ञानोबरायांची गातात. अर्थात ज्ञानोबरायांची महाराज गुणकीर्ती उपलब्ध आहे, त्याचा फायदा तुम्हाला आम्हाला आहे, त्याचा लाभ तुम्हाला आम्हाला आहे. आणि ज्ञानोबरायांच्या नामाची सुद्धा कीर्ती आहे. महाराज ज्ञानोबरायांचं ना नाव काय करतं महाराज?
ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलया. ज्ञानदेव म्हणता माया गे.
नामाचा महिमा सुद्धा तुमच्या माझ्या लाभाचा आहे आणि ज्ञानोबरायांच्या गुणाचा महिमा सुद्धा तुमच्या माझ्या कामाचा आहे. ठीक आहे. ज्ञानोबरायांचं ज्ञान महाराज, ते ज्ञान आपल्याला हरिपाठाच्या रूपानं, ज्ञानेश्वरीच्या रूपानं, अमृतानुभवाच्या रूपानं. वक्ते महाराजांनी तर वर्णन असं केलंय बापू, म्हणजे ज्ञानोबरायांनी हे चार ग्रंथ नाही निर्माण केले, ज्ञानोबरायांनी एकूण पंचवीस ग्रंथ निर्माण केले, परंतु काळाच्या ओघामध्ये चार शिल्लक राहिले. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
योग वसिष्ठाची टीका ज्ञानोबरायांची आपल्याकडे सध्या उपलब्ध नाहीये. हरिपाठ आहे, ज्ञानेश्वरी आहे, अभंगगाथा आहे, अमृत अनुभव आहे. हे जे ज्ञान आहे महाराज, हे ज्ञान सुद्धा कोणाच्या लाभाचं आहे? ज्ञानोबरायांच्या लाभाचं नाही, हे ज्ञान सुद्धा तुमच्या माझ्या लाभाचं आहे. आणि तुमचा माझा लाभ हे ज्ञान काय करून देईल महाराज? जनाबाई महाराज वर्णन करतात बघा, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, स्वमुखे आपण बोलतसे श्री विष्णू सांगतसे प्रश्न अर्जुनेशी.
सांग तसे जसे प्रश्न अर्जुने.
अर्थात भाव धरून आपण ज्ञानेश्वरी वाचली तर महाराज आपल्याला फायदा होणार नाही का? आपल्याला लाभ होणार नाही का? संतांच्या कीर्तीचा लाभ होतो, संतांच्या ज्ञानाचा लाभ होतो, तसं संतांच्या समाधीचाही लाभ होतो. मग समाधीचा लाभ काय आहे? दोन लाभ अभंगाच्या पहिल्या चरणात ना.
मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी आ आ आ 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 मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी आ आ मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी आ पाहता समाधी ज्ञानदेव, पाहता समाधी ज्ञानदेव, ऐसा लाभ सांगे देव आ आ आ आ ऐसा लाभ सांगे देव आ आ आ आ
कीर्तीचा लाभ आम्हाला कळाला, ज्ञानाचा लाभ आम्हाला कळाला, मग समाधीचा लाभ काय आहे? समाधीचा लाभ नाथराया सांगतात म्हणे मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी पाहता समाधी ज्ञानदेव. ज्ञानोबरायांची नुसती समाधी डोळ्यानं बघितली तर नाथराया म्हणतात तुम्हाला मोक्ष मिळेल. आता जाणकाराला शंका होईल की म्हणे नाथरायांनी दोन शब्द वापरलेत, मोक्ष मुक्ती रिद्धी सिद्धी. यातलं मोक्ष मुक्ती ना हे पारमार्थिक लाभ आहे आणि रिद्धी सिद्धी सांसारिक लाभ आहे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
आता मोक्ष या पदानं तुम्ही सायुज्य मोक्ष घ्या आणि मुक्ती या पदानं उरलेल्या तीन मुक्त्या घ्या, उरलेल्या तीन मुक्त्या घ्या, सलोकता समीपता स्वरूपता. अर्थात मोक्ष हो ज्ञानोबरायांच्या समाधी दर्शनानं या ठिकाणी प्राप्त होतो. म्हणजे कस काय प्राप्त होतो? नाथराया त्याचं उत्तर देतात महाराज, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा,
पुतळा भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा,
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा,
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा,
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
साधकाचा माय बाप दरुशने हरे ताप,
प्रगटला भूतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्य. हो महाराज, कैवल्य म्हणजे काय? अहो कैवल्य म्हणजे मोक्ष. हो, कैवल्य या शब्दाचा अर्थ काय? मोक्ष. कारण महाराज जगतामध्ये केवळ एका वस्तूला म्हणतात. हो, केवळ कशाला म्हणतात? एक वस्तू जी आहे तिला केवळ म्हणतात. आणि जगतामध्ये एक वस्तू एकच आहे, तो म्हणजे परमात्मा. हो महाराज, आणि त्या कैवल्याचा जो विग्रह आहे त्याला काय म्हणायचं? कैवल्य म्हणजे मोक्ष. हो महाराज, ज्ञानोबाराय म्हणजे मोक्षाचे पुतळे. हो महाराज, ही जी भाषा आहे ना नाथांची महाराज, ही भाषा सांकेतिक भाषा आहे बघा. हो, तुम्हाला महाराज वेगवेगळे पुतळे बघायला भेटते. महात्मा गांधीचा पुतळा, शिवाजी महाराजांचा पुतळा, छत्रपती संभाजीराजांचा पुतळा, हे वेगवेगळे तुम्हाला पुतळे बघता येतील. परंतु मोक्षाचा पुतळा दाखवा म्हणलं तर, मोक्षाचा पुतळा दाखवा म्हणलं तर काय दाखवता येईल महाराज तुम्हाला? मोक्षाचा पुतळा दाखवा म्हणलं तर तुम्हाला ज्ञानोबरायांच्या समाधीशिवाय दुसरा पर्यायच नाही. ही जी भाषा आहे ना, ही संकेताची भाषा आहे. जसा हा मोक्षाचा पुतळा आहे तसा दैवाचा पुतळा महाराज, दैवाचा पुतळा.
तोची दैवाचा पुतळा.
कालच अभंग झाला ना दैवाच्या पुतळ्याचा महाराज. हा
भक्ती झाली तोची दैवाचा पुतळा, तोची दैवा
हा वैष्णव सुधारला दैवाचा पुतळा महाराज, तोची दैवाचा पुतळा जाणे भक्तीचा जिवाळा, तोची दैवाचा पुतळा.
हा पुतळा
संत महात्मे दैवाचे पुतळे आहेत. हो, ज्ञानोबाराय मोक्षाचा पुतळा आहे आणि भगवान पंढरीनाथ सौंदर्याचा पुतळा आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा महाराज, भगवान पंढरीनाथ मदनाचा पुतळा, ज्ञानोबाराय मोक्षाचे पुतळे आहेत महाराज. आणि स्वतः ज्ञानोबरायच मोक्ष स्वरूप असल्यामुळं त्यांच्या समाधीवर माथा ठेवणाऱ्या प्रत्येक भाविकाला ज्ञानोबाराय काय देतात? मोक्षमुक्ती. हो महाराज, ज्ञानोबा प्रत्येकाला मोक्ष देतात. हो, पारमार्थिक लाभ काय आहे आमचा? पारमार्थिक लाभ असा आहे की आम्ही दृष्टीनं ज्ञानोबरायांची नुसती समाधी जरी पाहिली तरी आम्ही मोक्षाचे अधिकारी होतो महाराज. हा, सामर्थ्य कमी आहे का हे?
परमार्थाची वाटचाल ज्याच्याकरता करायची आहे आणि मेहनत ज्याच्याकरता करायची आहे आणि एवढे कष्ट ज्याच्याकरता करता करायचे, कशाकरता करायचे? फक्त मोक्षाकरता करायचे. हो, तुम्हाला आम्हाला काय पाहिजे? मोक्षच पाहिजे ना महाराज. हो, सगळ्या गोष्टीतून मोक्ष पाहिजे, म्हणजे घरातून मोक्ष पाहिजे, दारातून मोक्ष पाहिजे, एवढंच नाही जन्म मरणातून मोक्ष आम्हाला पाहिजे. आणि तो मोक्ष देण्याचं काम ज्ञानोबाराय करतात महाराज. हो, ज्ञानोबाराय करतात. पाहती समा पाहता समाधी ज्ञानदेव मोक्ष मुक्ती. तुम्हाला मोक्ष मिळेल, मुक्ती मिळेल. हो महाराज. बर, म्हणे हे झालं परमार्थामधलं, पण परमार्थाला कोण विचारायले? समजा तुम्ही आता परतीला निघालात गावाकडं, बसमध्ये बसलात आणि बसमध्ये बसल्यानंतर कंडक्टरनं तुम्हाला सांगितलं हा काढा तिकीट, आणि तिकीट काढण्याच्या ऐवजी तुम्ही त्या कंडक्टरला म्हणला तू जरा बस, आम्ही तुला हरिपाठ म्हणून दाखवितो, तिकीट राहू दे. चालेल का महाराज? नाही चालणार, नाही चालणार ते. का? कारण ती सत्ता वेगळी आहे, ही सत्ता वेगळी आहे. हो, व्यवहारातली सत्ता वेगळी आहे आणि परमार्थामधली सत्ता वेगळी आहे, आणि दोन सत्तेचं सामान्यकरण होत नसतं. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
परमार्थामधलं फळ आम्हाला मिळालं मोक्ष मुक्ती, मग प्रपंचामध्ये आम्हाला फायदा काय होईल? हो, नाथराया म्हणतात तुम्हाला जर प्रपंचाचा फायदा करून घ्यायचा असेल ना तर प्रपंचामध्ये सगळ्यात जास्त फायदा कोण करून देत असेल तर ज्ञानोबाराय करून देतात. बघा, आज या महाराष्ट्रामध्ये हजारो कोटीची उलाढाल चालू आहे महाराज. किती कोटीची? एका कोटीची, दोन कोटीची नाही, हजारो कोटीची उलाढाल चालू आहे. आणि हजारो कोटीची उलाढाल महाराज कोणामुळे होती माहिती आहे? फक्त ज्ञानोबा तुकोबा या दोनच शब्दामुळे होती, बाकी तिसऱ्या शब्दामुळे होत नाही, तिसऱ्या शब्दामुळे होत नाही महाराज. आज बोलणारा प्रत्येक कीर्तनकार असू द्या किंवा ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या नावाखाली होणारा जेवढाही अन्नदानाचा खर्च असू द्या, एकंदरीत सगळ्या गोष्टीचं जर आपण बजेट काढलं तर हजारो कोटीचं महाराज हे भांडवल जमा करते आणि खर्चित आहे. कोण खर्चित आहे महाराज? हो, निमित्त मात्र आपण आहेत महाराज, पण खऱ्या अर्थाने हे सगळं वैभव कोणाचं आहे? ते ज्ञानोबरायांचं आहे महाराज. रिद्धी सिद्धी महाराज, रिद्धी सिद्धी महाराज, अहो त्या रिद्धी सिद्धीचं जाऊ द्या हो. नामदेवरायांनी तर वर्णन असं केलंय, म्हणजे ज्या रिद्धी सिद्धी करता संसारातले लोक उतावीळ झालेत का, त्या रिद्धी सिद्धी ज्ञानोबरायाच्या अंगणामध्ये झाडलोट करण्याचं काम करतात महाराज. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
त्या ज्ञानोबरायांच्या दरबारामध्ये झाडलोट करतात महाराज. हो, रिद्धी सिद्धी.
रिद्धी सिद्धी द्वारी अंगणी झाडती.
सिद्धी ओळख मारी मळंग ते
हो महाराज, अंगण झाडण्याचं काम ते रिद्धी सिद्धी करतात. अर्थात मुख्य सिद्धी सात आहेत आणि क्षुद्र सिद्ध्या, त्या क्षुद्र सिद्ध्याचं अठरा पद्धतीनं वर्णन महाराज एकादश स्कंदामध्ये या ठिकाणी केले.
रिद्धी सिद्धी अष्टमा अठरमा सिद्धी वळंगती द्वारी
अष्टमा सिद्धी वळंगते द्वारे, हा दवडीत हाकलून दिलं तरी सुद्धा महाराज जात नाही.
सिद्धी वळंगती द्वारी नवजाती दुरी दवडिता.
हो, या सर्वाला सर्व सिद्धी आम्हाला प्राप्त कधी होतील? म्हणजे ज्ञानोबरायांचं दर्शन घेतल्यानंतर. पाहता समाधी ज्ञानदेव. आणि म्हणून परमार्थामध्ये सुद्धा ज्याला उच्चांक गाठायचा आहे का त्या लोकांनी ज्ञानोबरायांच्या समाधीकडे यावं. आणि संसारामध्ये सुद्धा ज्यांना उच्चांक गाठायचा आहे त्यांनी ज्ञानोबरायांच्या समाधीकडे यावं. म्हणजे ज्ञानोबरायांची समाधी संसारातल्या सगळ्या गोष्टी आम्हाला देते. तुम्ही म्हणाल ज्ञानोबाराय आम्हाला पैसे देतील का हो? तुम्हाला जर पैसे पाहिजे असतील ना, ज्ञानोबाराय तुम्हाला पैसे देतील. म्हणजे कसं काय देतील? कारण जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ.
सोन्याचा
त्यांच्याकडे काय कमी आहे महाराज सांगा बरं? त्यांच्या दारातच सोन्याचा पिंपळ आहे.
ते काय करील ते
हो, सोन्याचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ म्हणल्या जाऊन पानं तोडून आणतात. असं नका करू काही, हो असं काही नका करू. सोन्याचा पिंपळ म्हणजे सुखाचा पिंपळ. विठाला विठाला.
डाला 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 डाला.
विठ्ठल विठ्ठल.